नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आज आपण मुद्दाम शेतात येऊन व्हिडिओ बनवतोय, कारण जे मुके प्राणी, जे मुके पक्षी शेतामध्ये हिंडतात, शेतामध्ये वावरतात आणि अशा मुक्या प्राण्यांना आणि मुक्या पक्ष्यांना मारण्याचं काम एका सुरेश धसांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश भोसलेकडून झालेलं आहे, अशा प्रकारचे लोक आरोप करत आहेत आणि लोकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्याबद्दल तक्रारी केलेल्या आहेत. नेमका हा सुरेश धसांचा असलेला कार्यकर्ता जो सतीश भोसले नावाचा उर्फ खोक्याभाई, याचे नेमके प्रकरण काय काय आहेत आणि यानं कशा प्रकारे लोकांना त्रास दिलेला आहे याची माहिती तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांसारखं एक वेगळं प्रकरण घडलं, जे रिअरली कधीतरी महाराष्ट्रामध्ये किंवा कुठल्याही प्रकरणामध्ये दिसून येत असतं. कशा प्रकारे त्यांनी व्हिडिओ बनवले किंवा गँग करून त्यांना मारलं. परंतु त्यानंतर आता एक नवीन प्रकरण बीडमध्ये उघडकीस आलं, ते म्हणजे सुरेश धसांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्याभाई. खोक्याभाईनं काय केलेलं आहे, 2 दिवसापूर्वी त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामध्ये बॅटनं एका गरीब कुटुंबातील तरुणाला तो मारहाण करताना दिसत आहे. आणि हा व्हिडिओ आहे 2-2.5 वर्षापूर्वीचा, परंतु हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वी व्हायरल झाला आणि त्यावेळेस ज्यावेळेस या तरुणाला मारहाण करण्यात आली, ज्या माणसाला मारण्यात आलं होतं तो माणूस तिथून फरार आहे किंवा अजूनसुद्धा तो सापडलेला नाही. परंतु ज्यावेळेस सुरेश धसांना विचारलं गेलं की सतीश भोसलेनं किंवा उर्फ खोक्याभाईनं या कार्यकर्त्याला किंवा या माणसाला इतक्या अमानुषपणे बॅटनं का मारलं गेलं, तर सुरेश धसांचं यावर उत्तर होतं की हे सगळं जे घडलंय ते महिलेची छेडछाड केल्यामुळं घडलेलं आहे. एका महिलेची छेडछाड त्या ज्या माणसाला मारलेलं आहे त्या मारलेल्या माणसाने केलेली होती, त्यामुळे सतीश भोसले नावानं खोक्याभाई जो प्रसिद्ध आहे त्या खोक्याभाईनं त्याला चोप दिला होता किंवा त्याला मारलं होतं, अशा प्रकारची भावना सुरेश धसांनी व्यक्त केली. आणि सतीश भोसलेने सुद्धा असं सांगितलं की महिलेची छेडछाड केल्यामुळे मला राग आला आणि मला कोणीतरी सांगितलं की महिलेची ह्यानं छेडछाड केलेली आहे आणि तुम्ही जाऊन ते बघा, थोडं जरा बोला त्याला, अशा प्रकारचं खोक्याभाईनं सांगितलं आणि खोक्याभाईनं त्यांना तिथं जाऊन मारलं, असं त्याचं स्पष्टीकरण होतं. परंतु ज्यावेळेस हे समोर पुढं आलं, ज्यावेळेस लोकांनी सांगितलं, ज्यावेळेस लोक बोलले की आसपासच्या लोकांनी विचारण्यात आलं किंवा लोकांना विचारण्यात आलं किंवा हे खरं आहे का, तर लोक म्हटले हे खरं नाही आहे, हे अशा प्रकारचं घडलं नव्हतं. तर जो माणूस ज्या माणसाला मारलं होतं तो माणूस हा एका टोळीमधला होता आणि टोळीचा जो मुकादम होता तो त्या मुकादमाचे तो पैसे फेडू शकला नव्हता. पैसे फेडू शकला न शकल्यामुळे त्या मुकादमानं काय केलं, खोक्याभाईशी संपर्क साधला, जो अगदी डॉनगिरीसाठी प्रसिद्ध होता किंवा आहे अशा प्रकारचं तिथं बोललं जाते, बीडमध्ये सांगितलं जाते. ज्या खोक्याभाईनं मग हे सगळं प्रकरण हातात घेतलं, तिथं जाऊन त्या तरुणाला मारहाण केली. परंतु मारहाण केल्यानंतर जो मारलेला तरुण आहे तो फरार आहे आणि हे आरोप किंवा हा जो आरोप आहे त्यावेळेस पोलिसांनी कुठेही नोंदविला नाही किंवा कुठेही याची चर्चा झालेली नव्हती, दिसून आलेली नव्हती. परंतु आता हे सगळे प्रकरण उघडकीस आले आणि ज्यावेळेस महेश ढाकणे आणि ढाकणे कुटुंब एक होतं, त्या कुटुंबामध्ये बापलेक होते आणि बापलेकाच्या ऊसाच्या रानामध्ये सतीश भोसले नावाच्या तरुणानं काय केलं, रानात गेला आणि त्यांच्या रानामध्ये वाघोर लावली. वाघोर म्हणजे एक जाळं असतं, ज्या प्रकारे तिथं आपल्याला पक्षी पकडता येतात, प्राणी पकडता येतात. आणि हे प्राणी पकडण्यासाठी ज्यावेळेस तिथं गेला म्हणजे हरणासाठी त्यानं वाघोर लावली, त्यावेळेस ढाकणे कुटुंबानं विरोध केला की तुम्ही हरणाला पकडू नका, मुक्या जीवाला तुम्ही पकडू नका, मारू नका आणि ही तक्रार करण्यासाठी मी पोलिसांमध्ये तक्रार करेन किंवा असं करेन, अशा प्रकारचं तिथं बोललं ढाकणे कुटुंबानं सतीश भोसलेला सांगितलं. परंतु सतीश भोसले उर्फ खोक्याभाई यानं त्यावेळेस त्यांना मारहाण केली. अगदी त्या बापाचे म्हणजे ढाकणे तिथं जे वडील होते त्या मुलाचे, त्या बापाचे त्यांना दातं फोडले, दातं पाडून टाकले सगळे. दातं पाडल्यानंतर त्या मुलाचा गुडघ्याची वाटीसुद्धा पूर्ण गुडघासुद्धा त्याचा कामातून गेला होता. अशा प्रकारची घटना त्यावेळेस झाली होती. आणि ढाकणे कुटुंब ज्यावेळेस हे सगळं प्रकरण घेऊन पोलिसामध्ये गेले त्यावेळेस सांगण्यात येते की पोलिसांनी तक्रार लिहून घेतली नव्हती किंवा तक्रार त्याच्यावर त्यावेळेस दाखल केली गेली नव्हती. अशा प्रकारच्या बऱ्याच घटना घडल्या आणि आता त्याच्यावर तक्रारी दाखल करून घेतल्या जात आहेत किंवा तक्रारी एक प्रकारे नोंदवल्या जात आहेत. परंतु त्यावेळेस कुठेही तक्रार दाखल केली नाही आणि तक्रार दाखल केली नसून सुद्धा आता पोलीस प्रशासनाला जाग आली असून पोलीस प्रशासनानं आता ती तक्रार दाखल केलेली आहे. आणि अशा प्रकारचे बरेचसे खोटे आरोप, खोटे गुन्हे हे लोकांवर सतीश भोसले उर्फ खोकाभाई याच्याकडून झालेले आहेत. आणि मित्रांनो, हा सुरेश धसांचा जवळचा कार्यकर्ता मानला जातोय. मित्रांनो, तुम्ही व्यक्त व्हा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये किंवा या महाराष्ट्राला कळायला पाहिजे की हा खोक्याभाईचा नेमका दरारा काय, कारण त्याच्या गाडीमध्ये आपण बघितलं तर पैसे, सोने कशा प्रकारे हा फिरत होता आणि अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीडमध्ये घडून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.